निर्विचार, निर्विकार आणि स्थिर मन हे एक अमोघ अस्त्र आणि शस्त्र आहे, ज्याचा उपयोग संशोधकांनी, ऋषीमुनींनी आपापल्या अभ्यासामध्ये यथायोग्यपणे करून घेतला. मन हे चंचल आहे असं भगवंत गीतेमध्ये सांगतात आणि अर्जुनाच्या शंकेला उत्तर देताना सांगतात की प्रयत्न आणि अभ्यास यानं या चंचल मनाला स्थिर करणं शक्य आहे. हे सर्व ऋषीमुनी, संशोधक, शास्त्रज्ञ हे जेही कोणी होते त्यांना ही कला साध्य झालेली होती. कोणत्या पद्धतीनं त्यांनी अभ्यास केला असेल हे त्यांचं त्यांना माहिती, मात्र त्यांनी साध्य करून घेतलं होतं. आणि ह्या स्थिर मनाच्या आधारानं त्यांनी वेगवेगळ्या विषयामध्ये विलक्षण असं संशोधन केलं होतं.